बुलढाणा जिल्ह्याच्या देऊळगाव राजा तालुक्यातील शिवणी आरमाळ येथील युवा शेतकरी कैलास नागरे यांनी 14 गावांना खडकपूर्णा धरणाचे पाणी मिळावे म्हणून अनेक आंदोलनं केली. मात्र शासन आणि स्थानिक लोकप्रतिनिधींनी दखल न घेतल्याने त्यांनी होळीच्या दिवशी आत्महत्या केली आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना नेते खासदार अंबादास दानवे यांनी आत्महत्याग्रस्त कुटुंबियांची भेट घेऊन त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली. या संदर्भात जिल्हा प्रशासनाने कुठलीही दखल न घेतल्याने तात्काळ प्रशासनाची या संदर्भात चर्चा करणार असल्याचं आश्वासन नागरे कुटुंबियांना दिले. जिल्हा प्रशासनाने 8 किलोमीटर अंतरावर हे गाव असल्यावर सुद्धा पाणी देता येत नसल्याचा चुकीचा अहवाल सादर केल्याने कैलास नागरे यांनी आत्महत्या केल्याने प्रशासनाविषयी प्रचंड नाराजी पसरली आहे. जिल्हा प्रशासनाच्या या चुकीच्या निर्णयाची अंबादास दानवे यांनी या प्रसंगी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. MCN news Marathi करिता प्रतिनिधी शुभम शेट्टे, बुलढाणा.
पण या ठिकाणी भेट दिली नाही किंवा मुख्यमंत्र्यांनी याकडे दुर्लक्ष केलं का?
वरिष्ठांना चुकीची माहिती दिली जिल्हाधिकारी.
मला असं वाटतं घटना काही हो, जिल्हाधिकारी असो, तहसीलदार इथं मला दिसलेत, यांची भेट घेणं या सगळ्या संवेदनशील विषयात लक्ष देण्याची आवश्यकता आहे. पण आत्ताच्या घडीला सरकारच बेदरकार आहे तर प्रशासन का बेदरकार राहणार नाही? सरकारलाच काही घेणं देणं नाही, कोण जगतं कोण मरतं याच्याशी घेणंच नाही आहे. आणि मग जिल्हाधिकाऱ्याला काय घेणार आहे? जिल्हाधिकारी असेल त्यांच्या त्यांच्या मस्तीमध्ये मशगूल, जनता जिरवेल एक दिवस मस्ती.